त्यामध्ये सर्वप्रथम सह्याद्री वाचवा मोहिमेअंतर्गत आपण झाडाणी या गावामध्ये गेलो होतो. त्या गावामध्ये अनधिकृत बांधकाम असल्याचं आम्हाला प्रथमतः कळलं आणि त्याच्यानंतर त्या जागेवरती बांधकाम कुणी केलं हे शोधण्यासाठी गेलो असता आम्हाला सातबारे सापडले. त्यात चंद्रकांत वळवी आणि इतर तेरा जण असे त्यांचे सातबारे एकूण एकोणचाळीसच्या वरती सापडले. त्याची टोटल जागा सहाशे एकेचाळीस चाळीस एकरच्या वर आहे आणि मग त्याचं कमाल जमीन धारणा कायद्याचं उल्लंघन झाले, त्याची चौकशी करावी असं जिल्हाधिकाऱ्यांनी निवेदन दिलं. त्याचबरोबर तिथं असणारं ज्या बांधकाम आहे त्या बांधकामाचं अनधिकृत बांधकाम जे आहे ते पाडावं, कारण प्रांत अधिकारी कलेक्टर ऑफिस याला परवानगी दिलेली नाही, त्यामुळे पाडावं यासाठी मी निवेदन दिलं होतं. त्यानुसार आज दहा जूनला उपोषणाला बसलेलो आहे.
अ, अ, काही झाडाणीचे ग्रामस्थ आहेत. सर, काय सांगाल आपण? साधारण सहाशे वीस सहाशे चाळीस एकरचा हा सगळा व्यवहार आहे, तुम्ही ग्रामस्थ आहात, काय सांगाल या बाबतीत?
या बाबतीत आम्ही ज्या वेळेला आम्ही ल- लहान लहान असताना आमचे वडील ज्या वेळेला होते त्या वडिलांना ज्या वेळेला त्यांनी सांगितलं की हे जमीन तुमचे, आम्ही एकोणीसशे ऐंशी साली आम्ही तिथून पुनर्वसन झालो. पुनर्वसन म्हणजे आम्ही स्वखर्चाने गेलेलो आहे तिथे, कारण तिथे थोडासा मुलाच्या शाळेचा डॉक्टरचा काही हे नसताना जमीन तर आमची तिथे जागेवरती होती, पण मुलांना त्यांनी शिक्षण वगैरे नसताना ते थोडेसे तिकडे स्थलांतर झाले.
बर.
स्थलांतर झाल्यानंतर ती जागा होती ते तिथून इथून मोरे असे एजंट एजंट जे आहे ते एजंट तिथे जमा होत गेले. दोन तीन वेळा एजंट गेले, एजंटांना रिटर्न पाठवले. तर नंतर एजंट गेले, त्यांनी सांगितलं की तुमची ही जी जमीन आहे ती कुठे फॉरेस्ट किंवा अभयारण्याला जमा होईल. त्या भीतीने त्या लोकांनी ती काय जमीन होती ती विकायला घेतली. विकायला घेतली तर त्यावेळेला विकता विकता त्यांनी सांगितलं की आमची इथे हक्काची आहे, आम्ही इथे शेतकरी आहेत, म्हणून आमचं काहीतरी प पूरक राहिलं पाहिजे, म्हणून आमची पंधरा अठरा अठरा एकर जमीन होती, त्याच्यामधली तीन तीन एकर ज जमीन त्यांनी शिल्लक ठेवली, पंधरा एकर जमीन विकली. पंधरा एकर ती तीन एकर आहे ती पण त्याच्यामध्ये हडप करून आमचा हे दस्तखत मारून घेतलं आणि ती जमीन आम्हाला पूर्ण नील केली.
अ, काय सांगाल, तुमची किती जमीन होती आणि तुमची फसवणूक काय झाली ते सांगा.
आम- मा- माझी मुळात फसवणूक अशी झाली की आम- माझी मुळात न नऊ एकर जमीन, नऊ एकर जमीन नऊ एकरचा अ, दस्त मारला त्यांनी, पण परंतु माझ्या आजोबाची जमीन आजोबाची जमीन असताना ती कुठल्या प्रकारे विकली, कशी विकली, आजोबाचा मृत्यू दाखला नसताना किंवा अ, आम्हाला माहिती पण नाही ती जमीन कशी विकली ती.
बरं, म्हणजे तुमच्या आजोबांची जमीन विकली गेलेली आहे.
आजोबाची जमीन विकली गेली.
अ, दादा, तुम्ही काय सांगाल?
आम्ही एकच सांगू शकतो, आमच्या वडिलांच्या नावे असताना दस्त केला तर अठरा एकरचं आमचं खातं, तेरा एकरचं त्यांनी आम्हाला पैसे दिले वडिलांना, व वडील अंगठे बहादूर असणारे तेरा एकरचे पैसे दिले. तर आमचा सुरुवातीला विषय संजय मोरे एजंट यांच्याशी असा विषय झालेला की म्हणजे सार्वजनिक जमीन आमची तीन तीन एकर जमीन गावठाणामध्ये आमची राहिली पाहिजे, इथले आम्ही मालक म्हणून मूळ मालक म्हणून आमची गावठाणा तीन तीन एकर जमीन राहिली पाहिजे. आणि ह्या शब्दावर सगळे खातेदार तयार झाले आणि त्यांनी आता त्या पद्धतीने ते त्यांनी ठेवली पण नाही. आणि लोकांना वाटलं की बाबा आमची तीन तीन एकर जमीन शिल्लक आहे, मग बाबा पंधरा जाव तेरा जाव. आणि उर्वरित आम्ही मी स्वतः तेव्हा आमच्या वडिलांनी विचारलं, बाबा आमच्या अठरा एकर खातेदार तीन एकर राहिली तर तेरा एकरच कशी? तर म्हणले नाही, नंतर तुमची सातबारा भेटेल तेव्हा ते ब- उर्वरित दस्त मारू. तर तिथून परत त्यांनी काही लक्ष दिलं नाही. आम्ही संजय मोरेना किंवा त्या वळवी साहेबांचे एक मॅनेजर होते त्यांच्याशी बोलून आम्ही विचारलं, बाबा त्यांना भरपूर वेळा विचारलं, लेटर पाठवलं, आम्ही कधी येऊ, तुमचे मालक कधी भेटतील. तर त्यांनी काय त्या मालकांनाची कॉन्टॅक्ट करून आमचं दिलं नाही, काय नाही. आणि आम्ही गावठाणातली जमीन तीन तीन एकर ठेवायला सांगितलेली असून आज मी तिला आमच्या तिथं काही घरपटे आहेत, एक दोन लोकांचे घरपटे आहेत. आमच्या बाबाजी मोरे म्हणून आमचा भाऊ, त्यांची घरपटी चालू आहे तिथं तेवीस प दोन हजार तेवीसपर्यंत त्यांनी घरपटी भरलेली आहे. आणि आत्ता त्यांनी दोन हजार चोवीसला सांगितलं की पंचायतीला असं नोटीस दिलं की ही घरपट्या बंद कराव्या आता. म्हणजे असा प्रकार त्यांचा चाललेला आहे आणि काही बोगस दस्त त्यांनी मारलेले आहेत, हां, स्वतः मालक नसताना.
बर दादा, तुम्ही काय सांगाल?
अं, माझं म्हणणं असं, आम्ही तीन एकर जमीन ठेवली होती खुद्द.
बर, तुमची एकूण जमीन किती होती?
अं, त्यांनी सतरा एकर.
बर,
तर सतरा एकरमध्ये तीन एकर आम्ही ते आम्हाला बोलले साईडला काढून देऊ, ती आजपर्यंत बेपत्ता आहे. अशी फसवणूक स- सर्रास केलेली आहे.
आता थोडक्यात तुम्ही याचा जो विस्तृत आहे की झाडाणी गाव, झाडाणी गावाचं क्षेत्र किती आणि किती क्षेत्र वळवी आणि त्यांच्या सगळ्या साथीदारांनी तेरा लोकांनी विकत घेतलं. आता तिथं मी स्वतः ज्यावेळेस जाऊन आलोय तिथं एक फार्म हाऊस टाईप बघितलेलं आहे आणि तिथं त्यांचं म्हणणं आहे की हे जे फार्म हाऊस आठ खोल्या आहेत हे आमच्या तेरा लोकांसाठीचेच आहे, तिथं रिसॉर्ट वगैरे आम्ही काय करणार नाहीये, निसर्ग वाचवाय आम्ही कुठली झाडं तोडले नाही, असं त्यांचं म्हणणं आहे. आता ग्रामस्थ म्हणून नेमकं तुमचं म्हणणं काय?
आ, नमस्कार. आ, आमची जी लोक इकडे आलेली आहेत आणि लोक इकडे आल्याच्या नंतर म्हणजे आमच्या लोकांची जी फसवणूक झाली फसवणूक झाली का आता मी माझ्या पण चुलत्यांची मी जागा बघितली, त्याच्यामध्ये पण खूप फसवणूक आहे. जवळजवळ खाते प्र बुकाप्रमाणे पंचेचाळीस एकर जागा दिसते आणि त्यांना चोवीस एकरमध्येच त्यांनी हे करून तेथील सरकारी अधिकारी किंवा त्यावेळी ते फसवणूक आहे. पण लोकांचं एवढंच म्हणणं, आमचं मंदिर आहे, गावठाण कुठं शिल्लक होतं ते नाही आहे, गावठाण मंदिरामध्ये जाण्यासाठी रस्ता जात नाही आहे, लोकांच्या घरपट्ट्या आहेत त्यांची फसवणूक केली जात आहे. परत त्याच्यामध्ये जे एजंट आहेत, एजंट एजंट लोकांनी पूर्ण आम्हाला लोकांना अंधारात ठेवून हे काम केलेलं आहे. जे बोगस लोक म्हणजे ज्यांचे खाते होतं त्यांचे वारसदार नव्हते त्यांना बो कोणीतरी दुसराच ने उभा करून बोगस त्यांच्या नावे त्यांचे खाते ओढून घेतलेले आहे, असे दस्त केलेले आहेत. आणि आता जेव्हा माहिती होते तेव्हा त्यांच्या नावावरती ते सगळे दस्त निघत आहेत. त्याबद्दल आमच्या लोकांची पूर्ण ह्याच्यामध्ये पन्नास टक्के पूर्ण फसवणूक झालेली आहे.
म्हणजे सहाशे चाळीस एकर पैकी साधारण तीनशे एकरची फसवणूक तुमची झाली असं म्हणता येईल.
हा हा नक्कीच नक्कीच.
आणि आणि शेवटची मागणी काय ते सांगा आता, प्रशासनाकडे काय शेवटची मागणी?
प्रशासनाकडे एवढीच मागणी आहे की या विषयाची सखोल चौकशी व्हावी, ज्यामुळे सुशांत मोर ज्यावेळी आमची लोक जायची म्हणजे महाबळेश्वर याच्या ठिकाणी, पण त्या ठिकाणी अधिकारी आम्हाला काही जे तलाठी सर्कल वगैरे अधिकारी वारस नोंदी पण चढवून घेत नाहीत. जे सातबारा आता आमचा बारा नंबरचा आहे, पण ते वारस नोंदी पण चढवून घेत नाहीत तिथं. असं समजून येत होतं की तो वा बारा बारा नंबरचा सर्वे नंबर पण आमच्यावर तेव्हा असं शासकीय अधिकाऱ्याकडे वळवी प्रेशर करत होते. पण त्यावेळी असं सांग समजतंय की पण ते अजूनपर्यंत ते लोक बोलले तुम्ही लोकांना घेऊन या, मग आम्ही हा सातबारा तुमचा क्लिअर करतो. असं पूर्ण भूमिहीन करायचं होतं लोकांना तिथं त्या ह्या पद्धतीने. अशा पद्धतीने खोटे लोक उभे करून त्यांनी त्या ठिकाणी आमच्या लोकांना पूर्ण ती जवळजवळ पन्नास टक्के फसवणूक केलेली आहे.